नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग चालू झालेला आहे आपल्या रांगोळीपासून आणि आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे तुम्हाला मी गौराई स्थापना कशी करते, माझी गौराई कोण आहे हे सगळं या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर हा व्लॉग कंटिन्यू बघा आणि गंमतही बघा, खेळ बघा गौराईचे. तर माझी गौराई तर नटून तयार झालेली आहे आणि ती वाट बघत आहे गौरी कधी भरायच्या. तर चला बघूया आपण मी गौराई कशी भरते, काय काय विधी करते. तर पहिल्यांदा मी गौराईसाठी भरण्यासाठी एक छानसं कळशी धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकवाची पाच प्रत्येकी बोटी ओढून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर खाऊची पानं घेते आणि ती प्रत्येकी दोन दोन असं पाच ठिकाणी मांडणार आहे. त्याच्यावरती मी घालणार आहे जे आपल्याला ओटीचं सामान मिळतं ते घालणार आहे, ज्यात खारीक, बदाम, खोबरं, हळकुंड, सुपारी असं पाच असतात वस्तू, अशा प्रत्येकी पाच पानावर ठेवणार आहे मी. त्याचबरोबर साखर, तांदूळ आणि भिजवलेली डाळ असते त्याला आपण भिजावणं म्हणतो, ते देखील त्याच्यावरती घालणार आहे. त्याच्यावरच मी हळदी कुंकू वाहणार आहे. तर असं सगळं करत होते मी. खरं तर शरयूला सगळं मी जे काय करते ते जवळून पाहायचं होतं, त्यामुळे ती मम्मीला ऐकत नव्हती. मग तिला घेऊनच पूजा करायला लागणार होती. थोडंफार अवघड जाते कारण का पूजा ही असं होत नाही. मग मी काय म्हटलं, तुम्ही पकडून उभा राहा, मग मी पूजा मांडते, कारण का एका हातानं तर पूजा करायला येणार नव्हती. म्हणून शरयूला मम्मी घेऊन उभा राहिलेला आहे तशी आणि मी पूजा मांडते. तर गौरीला आम्ही हार घालतो, त्याचप्रमाणे जो गजरा असेल गजरा पण घालतो, तर त्यामुळे गळ्यात पण घालतो सोन्याचा एखादा दागिना आणि थोडीफार आरती करतो. आरती करून झाल्यानंतर कळशी डोक्यावर देतो. खरं शरयू लहान असल्यामुळे मी आम्ही कळशी टेकवली, प्रयत्न केला, परंतु ती हात लावून सगळं ओढायला लागली, म्हणून आम्ही अंतराळी चढली, तिनं हात लावाल ती आणि मग चार पाच पावले चालवलं तिला आणि नंतर ना मग असं केलं आम्ही. तर मीच डोक्यावर घेतली आणि शरयूला कमरेवरती घेतलं आणि गौराई आली म्हणत सोन्याच्या पावलांना आली, धनधान्य घेऊन आली, पीक उत्पन्न घेऊन आली, सुख शांती घेऊन आली, असं म्हणत म्हणत गौराईचं आगमन आमच्या घरामध्ये झालं. तर गौराई आमची स्थापन झालेली आहे. त्याच्याखाली मी तांदूळ टाकलेले आहेत, हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि गौरीची स्थापना केलेली आहे. तर गौरीची स्थापना तर तुम्ही बघितलाच असाल, थोडीफार शरयूची मस्ती पण बघून घ्या. तर इथं जे पाऊल काढलेले आहेत, ज्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, ज्या गौरीसाठी टाकतात, गौरी येणार आहे म्हणून स्वागतासाठी मी फुलाच्या पाकळ्या टाकलेल्या होत्या, तर ती सगळं गोळा करत होती आणि मला आणून देत होती.
चालू दे, चालू दे.
तर असं ही शरयूचं चाललेलं होतं. तर आम्हाला तिकडे गौराईचं हळदी कुंकूसाठी बोलवलेलं होतं, जेणेकरून काय करतात आमच्या इथे एकदम चार पाच ठिकाणी चार पाच घरातल्या ज्या गौराई असतात ते एका ठिकाणी पण भरतात, अशी देखील इथं प्रथा आहे, चाल आहे. तर आम्ही काय आमच्या आमच्या दारापुढे जे काय क असेल ते भ करत असतो, कारण का गौराई पण आम्ही असंच करतो, म्हणून आम्ही आमच्या आमच्या दारातच भरली आणि नेली. परंतु खेळायला बोललेलं होतं म्हणून आम्ही खेळायला पण गेलो. मी आणि शरयू गेली, कारण का शरयूला पण थोडा हवामान बदल होतोच. सारखं सारखं इकडे तिकडे फिरवण्यापेक्षा हे खेळ पण तिने बघितले पाहिजे. ही आपली परंपरा आहे, संस्कृती आहे आणि हे खेळ आपण आपल्या दुसऱ्या पिढीला दाखवल्याशिवाय कसं समजणार, म्हणून आम्ही खेळायला लागलो. तर खेळण्यामध्ये आम्हाला फार फार जास्त असं काही येत नव्हतं, तर बऱ्यापैकी येत होतं. पिंगा येत होता, गाणी येत होती थोडी थोडी, आणि जे काय फुगड्या असणार, त्याचप्रमाणे जे सूप असतं, लाटणं असतं, कळशी असतं, ते सगळं आम्ही ह्या ह्याच्यामध्ये खेळलो. तर सगळं काही कॅप्चर करता आलं नाही, कारण का शरयू जरा मध्ये मध्ये शरयू म्हणालती की मम्मी एकटीच खेळायला लागली, सगळ्यांच्या बरोबर फुगडी तिने घालायला लागली, खरं माझ्याबरोबर का खेळेना, म्हणून मी तिच्याबरोबर पण खेळले मध्ये, तिला घेऊन थोडा वेळ थांबले. त्यामुळे शूट काय करता आलं नाही मला. आणि तुम्हाला जेवढं शूट करता करता येईल तेवढं मी दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये. तर आमचं मंगळागौर कशी झाली, चांगली आम्ही सेलिब्रेट केली का, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कमे तुम्ही कशी मंगळागौर खेळता ते देखील कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर गौराईचे खेळ आम्हाला असे बऱ्यापैकी येतात, फुगडे येतात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर असे विविध खेळ खेळलो आणि फार तेवढीच खरं छान मजा आली. तर सगळ्या ज्या मैत्रिणी होत्या त्या म्हणत होत्या, गाणं म्हणतात की नाही, कसं म्हणत होत्या, तर ह्या गाणं म्हणत होत्या, आभाळातनं पडल्या मगा ग मगा ग, ननंद भाऊजाईची फुगडी बघा ग बघा ग, ननंद भाऊजाईची फुगडी बघा ग बघा ग, असं म्हणत म्हणत फुगडी घालत होत्या आणि मग म्हणत होत्या फू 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 फू. तर असं झालं. आणि शरयू पण थोडीफार फुगडी खेळायची होती तिला, मग एक येडा मारला आणि ती दमून गेली, कारण का थोडंफार चालत होती ती मगाच्यापासूनच. आणि मग ठीक आहे म्हटलं, ती पण खुश झाली. तर अशी आम्ही मंगळागौर सेलिब्रेट केली. तुम्ही कशी केला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही देखील असे खेळ खेळत असाल तर ते देखील मला सांगा. तर तुम्ही असं भेटवता का गौऱ्यांना? एकमेकींना गंगागौरी भनी भनी म्हणतात का नाही, त्या प्रकारचं असतं, म्हणून त्या भेटी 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 घालवतात आणि मगच आपल्या आपल्या घरी गौराई कळशीतून नेल्या जातात. तर अशा प्रकारे आम्ही इथं साजरा करतो मंगळागौरीचा सणाचा कार्यक्रम किंवा सण असं म्हणू शकता तुम्ही. आणि तुम्ही कसा साजरा करता ते बे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यात आणखीन काय काय खेळ खेळले पाहिजेत ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून पुढच्या वर्षी आम्ही खेळ त्याच्यामध्ये वाढवू. तर व्हिडिओ आवडला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ कसा झाला. त्याचबरोबर शरयूसाठी एक लाईक अँड कमेंट तर नक्कीच करा. ठीक आहे, thank you, bye bye.